जागर कर्तृत्वान महिलांचा नऊ दिवस नऊ महिला नवप्रेरणामध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. तुम्ही बघत आहात आपले बदलापूर पर्व पाचवे जागर कर्तृत्वान महिलांचा. बदलापूरमधील विविध क्षेत्रातील महिलांचा आज आपण आपले बदलापूर वृत्तवाहिनीच्या माध्यमातून सत्कार करत आहोत आणि आपले बदलापूर मधील संपूर्ण दर्शकांना या कर्तृत्वान महिलांची ओळख देखील करून देत आहोत. तुम्ही देखील काही या क्षेत्रांमध्ये प्रगती करण्याचा विचार करत असाल किंवा तुम्ही देखील महिला असाल तर तुम्हाला आजच्या या मुलाखतीच्या माध्यमातून अनेक अशा प्रेरणा मिळणार आहेत. चला तर मग स्वागत करूया आजच्या आपल्या प्रेरणादायी महिला, बहुजन मुक्ती पार्टी मुरबाड विधानसभेच्या महासचिव प्राजक्ता येलवे मॅम यांचा. मॅडम, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपले बदलापूरमध्ये.
नमस्कार, धन्यवाद मॅडम.
अर्थात आजची ही मुलाखत खूप रंगणार आहे, कारण राजकीय असू द्या नाहीतर बहुजनांचं नेतृत्व करणाऱ्या दोन्ही मिळून जे आहे आपल्याला या क्षेत्रांमध्ये कार्यरत असलेल्या प्राजक्ता येलवे मॅम बघायला मिळणार आहे. त्यांची भूमिका कशी आहे आणि हा जो संघर्ष आहे एका महिलेचा, एक स्त्री जी आहे घर देखील सांभाळते आणि त्याचबरोबर अनेक बहुजन मुक्ती पार्टीचे जे काही नागरिक आहे त्यांना देखील पाठिंबा देत असते, त्यांच्या हक्कासाठी देखील लढत असते आणि ती एक स्त्री आहे ते देखील आपल्या बदलापूरमधील. आणि अशाच एका स्त्रीची कहाणी आज आपण जाणून घेणार आहोत. चला मग आता सुरुवात करूया आपल्या कहाणीला. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटेल मला देखील तुम्ही नक्कीच सांगणार आहात. तर मॅडम, खूप सुंदर अशी ओळख आपण करून दिलेली आहे, परंतु तरी सुद्धा आमच्या दर्शकांना तुमची देखील ओळख जाणून घ्यायला आवडेल.
नमस्कार, मी प्राजक्ता निलेश येलवे आणि मी बहुजन मुक्ती पार्टीचे murbad vidhansabha महासचिव आहे. आणि या ठिकाणी आम्हाला उपस्थित राहण्याची जी संधी दिली आहे जागर महिलांचा या कार्यक्रमात जी आम्हाला संधी, त्यामुळे तु तुमचं मनस्पूर्वक अभिनंदन करते, धन्यवाद मानते. आणि या ठिकाणी मी सर्वप्रथम सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
खूप छान मॅडम, आता सुरुवात करूया आपण. अर्थात हे जे क्षेत्र आहे अतिशय नवीन आहे, म्हणजे खूप महिला ज्या आहेत कोणी शिलाई काम करतं, कोणी घरकाम करतात, कोणी महिला ज्या आहेत फॅशन डिझायनिंग करतात, ब्युटी पार्लर नॉर्मली डान्स असतो.
बरोबर.
पण तुम्ही कसं निर्णय कसा घेतला की या क्षेत्रामध्ये यायचं, बहुजन मुक्ती पार्टीमध्ये यायचं किंवा एकंदरीत हा राजकीय निगडीत जो आहे तो संघ आहे, तर कसं विचार केला होता की असं अचानक सगळं घडत गेलं?
खरं सांगायचं तर असा काही विचार नाही केलेला, हे अचानक झालंय. म्हणजे मी माझं जेव्हा लग्न झालं त्याच्यानंतर मला या गोष्टींमध्ये काही म्हणजे असं इंटरेस्ट नाही असं म्हणता येणार नाही, पण या गोष्टीत आपण जाऊ, या क्षेत्रात जाऊ असा विचार सुद्धा कधी केला नव्हता मी.
विचार
आणि माझ्या मिस्टर निलेश येलवे ते सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत आणि आता बहुजन मुक्ती पार्टीचे ते महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष आहेत.
बरोबर.
तर त्यांनी मला या संघटनेत आणलं, जे आम्ही बामसेफ संघटना चालवतो त्या बामसेफ संघटनेत आणलं आणि तिथून माझा जो सामाजिक क्षेत्रातला प्रवास आहे तो सुरू झाला.
हम्म हम्म
आणि मग नंतर आम्ही विविध आंदोलनं वगैरे केली. पण कुठेतरी फक्त सामाजिक क्षेत्रात असताना आपल्याला न्याय मिळू नाही शकत, त्याला कुठेतरी राजकीय पार्टीची जोड असावी लागते.
अगदी बरोबर.
मग दोन हजार बारामध्ये आमचे जे वामन मेश्राम साहेब आहेत, बामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष, त्यांनी आपली बहुजन मुक्ती पार्टी स्थापन केली आणि आम्ही त्या क्षेत्रात आलो. म्हणजे अशा प्रकारे आम्ही राजकीय क्षेत्रात आलो.
छान.
आणि आतापर्यंतचा आमचा जो प्रवास आहे राजकीय क्षेत्रातला तो आहे थोडाफार चांगल्या प्रमाणात, चांगल्या प्रमाणात म्हणण्यापेक्षा जो बारा तेरामध्ये होता दोन हजार, त्याच्यापेक्षा आत्ता आम्ही चांगला जम बसवलेला आहे आमचा.
बरोबर.
आमचे अनेक आंदोलनं झालेली आहेत या ठिकाणी.
छान. नक्कीच. तर आपण जर बघत असाल तर सामाजिक आणि राजकीय अशा दोन्ही क्षेत्रांमधून आलेले जे आहे आपल्या आपल्यासोबत आज महिला आहेत आणि खूप सुंदर ही खरं तर मुलाखत रंगणार आहे. मॅडम, या क्षेत्रात तुम्ही आहात, पण मात्र नाव जरी ऐकलं, समाज कल्याण जरी म्हटलं आपण, समाजासाठी लढा देणं सोपं नसतं, अनेक अडचणी येत असतात.
बरोबर.
आणि जसं की आम्ही तुमच्या आंदोलन बघितली, तुम्ही फेरीवाल्यांसाठी सुद्धा खंबीरपणे उभं राहिलेले आहात.
हो.
पुरुषांचं ठीक आहे, परंतु ज्या वेळेला एक महिला खंबीरपणे बाकीच्यांच्या मागे उभी राहते त्यावेळेला तिला खूप अडचणींना सामोरे जावं लागतं. असं काही आपल्यासोबतही घडलं का?
हो. आहे, म्हणजे आहेत अडचणी तर येतातच. कारण आम्ही जेव्हा भाजीवाल्यांचं आंदोलन घेतलं होतं त्यावेळेला आम्ही चौदा दिवस उपोषण केलं होतं नगरपालिकेच्या इथे. जे आपल्या भाजीवाल्यांच्या खंडागळे मावशी आहेत त्यांनी आम्ही आमरण उपोषणाची ती घोषणा केली आणि आम्ही तिथे बसलो. पण त्यावेळेला जे बसलो आम्ही आम्ही घोषणा केली, पण तेव्हा आम्हाला माहित नव्हतं की ते रस्त्यावर पाणी नाहीये किंवा लाईटची पण सोय नाहीये आणि मच्छर भरपूर होते. अशा ह्याच्यामध्ये आम्ही रात्रभर तिथे राहिलेलो आहे. म्हणजे मी सकाळी माझ्या मुलांना शाळेत सोडून वगैरे सगळं घरातलं करून यायची आणि ते दिवसभर थांबायची. त्यातून पण परत मुलांना आणायला जायचे आणि येऊन परत आम्ही रात्री दोन दोन वाजे, कारण त्या एकट्या मावशी असायच्या, मग त्यांच्यासोबत कोणतरी पाहिजे ना, म्हणून आम्ही तिथे थांबायचो.
बरोबर.
आम्ही दोघे नवरा बायको तिकडे थांबायचो त्यावेळेला. पण लकीली त्यावेळेला जत्रेचा वेळ होता, जे मागे गणेशोत्सव असतो ते वातावरण होतं, त्यामुळे तो लाईटचा प्रश्न सुद्धा सुटला आमचा.
बरोबर. हा. बरोबर.
आणि लाईट मच्छर वगैरे होते, पण आम्ही त्यातून सुद्धा निभावलं आणि त्यातून आम्हाला यश मिळालं. आणि यश मिळून आमची तिथे मुख्याधिकारी आणि साहेबांसोबत म्हणजे मीटिंग होऊन जी टाउन वेंडिंग कमिटीसाठी आम्ही बसलेलो होतो तिथे, ती टाउन वेंडिंग कमिटी बिनविरोध निवडून आली आम्ही तिथे.
क्या बात आहे. पण तरी चौदा दिवसांच्या नंतर मॅडम, हा एक चौदा दिवस म्हटलं वनवासच झाला हा चौदा दिवसांचा.
हो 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 खूप. पण आमच्यापेक्षा जास्त त्या मावशींनी त्रास भोगलाय तिथे.
पण त्यांना एक साथ असेल तुमची की माझ्यासोबत आहेत, दोन्ही जण आहेत.
नक्कीच नक्कीच.
तर मॅडम, जसं की तुम्ही सांगितलं की घरामध्ये कुटुंब आहे, मुलं देखील आहे, असं कधी काही प्रसंग आला का की मुलांना सोडून जे आहे आंदोलनासाठी पण जावं लागलं आणि इच्छा नसताना बाहेर पडावं लागलं?
हो, होतं असं बऱ्याच वेळेला. आंदोलनं असल्यावर किंवा आमचे धरणा प्रदर्शन वगैरे पण भरपूर असतात किंवा एखाद्या वेळेला पोलीस स्टेशनला जावं लागतं, तर त्यावेळेला कधी मुलांच्या एक्झाम असतात किंवा अगदीच म्हणजे त्यांना बरं पण नसतं,
हा हा.
तरी पण जावं लागतं.
किंवा त्यांना दवाखान्यात न्या, तरी पण त्यांना ऍडजस्ट करून आम्हाला जावं लागतं. कधी असं वाटतं की त्यांच्यासोबत थांबलं पाहिजे.
मग असं कधी होतं का आंदोलनामधून सारखा सारखा फोन करणार, बाळा कसा आहेस, काय आहेस?
हो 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 असं बऱ्याच वेळेला होतं की एक हुरहुर लागलेली असते की बाबा त्याला बरं नाही आणि आपण इकडे, तर मग माझे कॉल चालू असतात त्यांना किंवा घरून पण फोन येतात.
<chuckles> बरोबर.
पण घरून असं सहसा फोन येत नाहीत कारण आई असतात आमच्या तिकडे.
बरोबर. हां.
पण आपल्याला पण वाटतं ना की बाबा मुलांची कशी तब्येत असेल किंवा काय, त्यामुळे माझे फोन चालूच असतात तिकडे त्यांना.
बरोबर. छान. असं का हे सर्व जो काही प्रवास आहे त्याच्यामध्ये खूप छान पदावर सध्या आपण आहात आता, तर यामागे श्रेय कोणाला देणार? या सगळ्यांचं श्रेय कोणाला जातं?
या सगळ्याचा अर्थातच मुख्य श्रेय जे आहे ते माझ्या मिस्टरांना जातं, <laughs> ज्यांनी मला या संघटनेत, या राजकीय क्षेत्रात आणलं. म्हणजे त्यांनी एक प्रकारे माझ्या पाठिंबा दिला की तू हो पुढे, तू कर, तू करू शकतेस. नेहमी त्यांनी असं मी मी कधी म्हणाले की नाही मला नाही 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 तू कर, तुला जमेल.
छान.
आणि त्याचबरोबर माझ्या सासूबाई आहेत, माझ्या घरातले फॅमिली मेंबर आहेत, माझे दीर जाऊ वगैरे, कारण ते नेहमी सपोर्टला असतात. मी बाहेर असल्यावर माझ्या मुलांना बघतात, म्हणजे मी माझे आई वडील आहेत, मी या सगळ्याचं श्रेय मी त्यांना देईन नक्कीच.
खूप छान.